नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळ तालुक्याचे आमदार सुनील शेळके यांचा अभिष्ट चिंतन सोहळा व त्यासोबतच तळेगाव दाभाडे नगर परिषदेचा तसेच ऐतिहासिक शिवशंभू स्मारकाचा लोकार्पण सोहळा सोमवार दिनांक वीस ऑक्टोबर रोजी पार पडला. भव्य दिव्य अशा या सोहळ्यास केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, खासदार श्रीरंग बारणे, आमदार अमित गोरखे, शंकर मांडेकर, माजी आमदार रूपलेखा ढोरे, विलास लांडे, ज्येष्ठ नेते माऊली दाभाडे, बबनराव भेगडे, शंकरराव शेळके, गणेश खांडगे, यादवेंद्र खळदे, सत्यशीलराजे दाभाडे, सत्येंद्रराजे दाभाडे, हबप बाळासाहेब काशीद पाटील, रमेश साळवे, सूर्यकांत वाघमारे, संतोष दाभाडे पाटील, कृष्णा कारके, गणेश काकडे, चित्रा जगनाडे, मीरा फल्ले यांच्यासह तालुक्यातील अनेक मान्यवर तसेच हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. याप्रसंगी आमदार सुनील शेळके म्हणाले की व्यासपीठावर बाळा भेगडे उपस्थित आहेत. आम्ही दोघांनी ठरवलं तर महाराष्ट्रातील तसेच पुणे जिल्ह्यातील सगळ्यात सुजलाम सुफलाम असा आमचा मावळ तालुका नावारूपाला येईल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत हा सुनील शेळके तुमच्यासमोर हात करतोय. टाळी द्यायची की नाही हा तुमचा प्रश्न आहे. माझी तयारी आहे. मला गावागावात कुठेही संघर्ष, गटातटाचं राजकारण नकोय. हीच माझी माफक अपेक्षा आहे. आगामी निवडणुकीत आपण सामोपचाराने पुढे जाऊ.
व्यासपीठावरती बाळाभाऊ उपस्थित आहे. जर आम्ही दोघांनी ठरवलं हातात हात घालून या तालुक्याचा विकास करायचा तर महाराष्ट्रातला पुणे जिल्ह्यातला सर्वात सुजलाम सुफलाम तालुका म्हणून हा आम्हाला मावळ तालुका पाहायला मिळेल. काय बाळाभाऊ? मामा भाषांच्या भानगडीत तुम्ही काय पडू नका. हा? दोन्ही मामा आहेत. येणाऱ्या नगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या निवडणुकीला हा सुनील शेळके तुमच्या पुढं हात करतोय. टाळी द्यायची का नाही द्यायची हा तुमचा प्रश्न आहे. माझी तयारी आहे की मला गावागावात कुठेही संघर्ष नको, गावागावामध्ये कुठे मतभेद नको, गावागावामध्ये कुठे गटातटाचं राजकारण नको, हीच माझी माफक अपेक्षा आहे. म्हणून उद्याच्या काळामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत देखील आपण सर्वजण सामोपचाराने पुढे जाऊया.
या त्यांच्या वक्तव्यावर माजी राज्यमंत्री बाळा भेगडे यांनी आमदारांनी घातलेल्या सादेला उत्तर देताना सुनील अण्णांनी एक हात पुढे केला तर आम्ही दोन्ही हात पुढे करतो. संपूर्ण मावळ तालुका आपण बिनविरोध करूयात. निवडणुकांना जो खर्च होणार आहे तो महिलांच्या विमान प्रवासावर खर्च करू. तालुक्याची निवडणूक बिनविरोध करून नवीन इतिहास रचण्याचं काम आपण करू, असे आश्वासन दिले.
सुनील अण्णांनी सांगितलं की आम्ही एक हात पुढे करतो. सुनील अण्णा, तुम्ही एक हात पुढे करा, आम्ही दोन्ही हात पुढे करतो. संपूर्ण मावळ तालुका आपण बिनविरोध करून दाखवण्याचं काम करू. मनोज येवले कुठे आहे का? मागे आहे का? आणि नितीन मुरे, गणेश शेठ खाली आहे का? एवढा त्या ठिकाणी इलेक्शनला खर्च करायचा आहे, त्याच्याऐवजी तो आमच्या महिला भगिनींच्या विमान प्रवासाला आपण देऊ आणि तालुक्याची निवडणूक बिनविरोध करू. हा नवीन इतिहास आपण सर्वांनी निर्माण करण्याचं काम करू.
या दोनही नेत्यांनी व्यासपीठावर केलेल्या वक्तव्यानंतर मावळ तालुक्यातील राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. तालुक्यातील निवडणुका खरंच बिनविरोध होतील का? हे दोन्ही नेते महायुती करतील का? अशा चर्चा आता रंगलेल्या पाहायला मिळत आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर शेकडो इच्छुक उमेदवारांनी कंबर कसली आहे. जो तो आपापल्या प्रभागात काम करत आहे. अशातच व्यासपीठावर या दोन्ही नेत्यांच्या वक्तव्याने आता इच्छुकांमध्ये संभ्रमावस्था मात्र वाढली आहे. येणाऱ्या काळात मावळ तालुक्यात अनेक राजकीय घडामोडी पाहायला मिळणार आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.